समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीमध्ये 4 दिवसात 3 कोटी 80 लाख रुपयांची वाढ. कोपरगाव येथील सोशल मीडियावर सुरू असलेल्या अफवा व अपप्रचारांना ठेवीदारांनी ठाम नकार देत समता नागरी सहकारी पतसंस्थेवर आपला विश्वास कायम ठेवल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. केवळ गेल्या 4 दिवसांमध्ये संस्थेच्या ठेवींमध्ये तब्बल 3 कोटी 80 लाख रुपयांची वाढ झाली आहे. समता पतसंस्थेचे चेअरमन ओमप्रकाश दादापा उर्फ काका कोयटे यांनी सांगितले की संस्थेच्या सर्व ठेवी पूर्णतः सुरक्षित असून समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीममुळे ठेवीदारांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. आज अखेर संस्थेच्या एकूण ठेवी 1160 कोटी 92 लाख रुपये इतक्या असल्याची माहिती संचालक संदीप कोयटे यांनी दिली आहे. दरम्यान निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही थकबाकीदार व विरोधकांकडून बदनामीकारक संदेश पसरवले जात असल्याची तक्रार कोपरगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून ही माहिती प्रेसच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तसंच काही ठेवीदारांनी आपली प्रतिक्रिया दिली. मात्र ठेवीतील वाढ ही संस्थेवरील ठेवीदारांच्या विश्वासाचे जिवंत उदाहरण असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे.
जुने चंद्रपूरमध्ये संस्था होती, तेव्हापासून कधी काही आम्हाला त्याचं काही आलं नाही. की लोकांची अफवा उठली.
आता काय वाटतं आपल्याला?
त्यामुळे इथंच ठेवणार.
अमृतेश्वर अंबादास रसाळ.
आज आपण पतसंस्थेत कशासाठी आला?
हेच वावड्या उठल्या होत्या लोकांच्या, आपली चौकशी करून घ्यावी ह्या हिशोबाने मी आलो होतो. दुपारी मी 2-4 वाजता सगळ्या आपल्या स्टाफने सुद्धा आम्हाला गॅरंटी दिली की तुम्ही काही काळजी करू नका, तुमचे पैसे कुठं जाणार नाहीत, तुम्हाला कधी लागले आज रात्री लागलेले तरी पैसे मिळतील.
त्यानंतर आपण कोणाकोणाला भेटला?
नाही, एक कोयटे साहेबांना फक्त भेटलो, बाकी कोणालाही स्टाफला, मॅनेजर यांना त्यांना सकाळी भेटून गेलो, बाकी काही विशेष नाही. ते
मग आता आपल्या ठेवी काय सुरक्षित आहात की आपण काढणार?
सध्या तरी सुरक्षित आहेत. आणि आमच्या मालकाच्याच बिल्डिंगमध्ये आम्ही किशोर टॉकीजमध्ये काम करतो, आमच्या मालकाच्याच बिल्डिंगमध्ये हे सगळं आहे. त्यामुळं काय आम्हाला आणि आमच्या स्टाफने सुद्धा मला गॅरंटी दिली की तसं काही हे करू नका, तुम्ही बदलायचा काही विषय करू नका.
समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या आजकाल या श्रीरामपूर शाखेमध्ये मी आलो आहे. आम्हाला सकाळपासून बऱ्याचशा ठेवीदारांचे फोन आले की समताच्या बाबतीमध्ये बरीच चर्चा चालू आहेत. त्याकरता आम्ही एक ठेवीदारांची या ठिकाणी एक मिटिंग ऑर्गनाईज केली होती आणि आम्ही नुकतं सगळ्या ठेवीदारांचं समाधान याच्यामधून करून दिलेलं आहे. आमच्या संस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे हे नगराध्यक्षपदाकरता कोपरगावला नगरपालिकेमध्ये उमेदवारी करतायत आणि तिथं खूप चांगला पाठिंबा जनतेचा काकासाहेबांना मिळतोय आणि त्याच्यामुळं घाबरून विरोधकांनी काकांच्या विरुद्ध काही खोटे अफवा पसरवायचं काम विरोधकांनी चालू केलं.
आणि त्याच्यामुळं काही ठेवीदारांच्या मनामध्ये समताच्या बाबतीत शंका निर्माण झाल्या. त्यामुळे ह्या ठेवीदारांचं समाधान करण्याकरता मी या ठिकाणी आलो. वास्तविक बघता ह्या अफवा त्यांनी ज्या समताच्या बाबतीत तयार केलेल्या आहेत या अगदी 100% अफवा आहेत, यात सत्यता काहीच नाही. समतावर एक चौकशी सहकार खात्याची निश्चित लागलेली आहे, परंतु जशी महाराष्ट्रातल्या टॉप 10 पतसंस्थांवर प्रत्येक वर्षी चौकशी होत असते, तशी समताची चौकशी प्रत्येक वर्षी होत असते. गेल्या 3 महिन्यापूर्वीच समताची चौकशी झाली आणि सहकार खात्याने नील अहवाल हा समताला दिलेला आहे. तशी ही सुद्धा चौकशी लागलेली आहे. ह्यात फक्त एवढंच आहे की ह्या चौकशीमध्ये एक त्याला राजकीय बॅकग्राऊंड आहे, कारण जे आमचे थकबाकीदार आहे, काही थकबाकीदारांना आमच्या विरोधकांनी संपर्क करून त्यांना सहकार खात्यामध्ये पाठवलं. त्या थकबाकीदारांनी 8 तारखेला सकाळी सहकार खात्यामध्ये समताची चौकशी व्हावी म्हणून अर्ज दिला. वास्तविक सहकार खात्यामध्ये किंवा कुठल्याही सरकारी खात्यामध्ये अर्ज केला तर महिनोन महिने फाईली हलत नाही, परंतु विरोधकांनी त्या थकबाकीदारांना पाठबळ दिलं, चुकीचं पाठबळ दिलं. सकाळी अर्ज केल्याने संध्याकाळी समताच्या चौकशीची ऑर्डर लागली. हरकत नाही, चौकशीला समता कधी घाबरलेली नाही, घाबरणारही नाही, कारण समताचा व्यवहार हा पूर्णपणे पारदर्शक आहे. तीच खात्री आम्ही आमच्या ठेवीदारांना दिलेली आहे आणि त्याच्यामुळंच समताच्या ठेवी ज्या सर्व शाखांमध्ये चांगल्या पद्धतीची वाढ त्याच्यामुळे होत आहेत. मागच्या 4 दिवसामध्ये समताच्या ठेवींमध्ये तब्बल 3 कोटी 86 लाख रुपयांची वाढसुद्धा झालेली आहे. अशी शंका काही श्रीरामपूरच्या ठेवीदारांना होती, त्यांच्या शंकाचे निरसन आम्ही आता नुकतेच या ठिकाणी केलेले आहे.
याविषयी Shivrajya Marathi न्यूजने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.